Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर रोज काय बनवायची भाजी हा मोठा म्हणजे प्रत्येक गृहिणीला प्रश्नच पडलेला असतो. काय बनवावं काय बनवावं ह्या विचारानेच तिचा खूप वेळ निघून जातो. कारण सगळ्यांच्याच आवडीनिवडी जपता जपता कोणती भाजी बनवावी कोणती भाजी बनवावी हे सुचतच नाही. तर आज मी अशी भाजी बनवणार आहे म्हणजे भेंडी. भेंडी ही सगळ्यांनाच आवडते, पण तरीसुद्धा भा भेंडीमध्ये तोच तोच प्रकार असतो. म्हणजे भेंडी आपण जी हिरव्या मिरचीवर करतो ती भेंडी किंवा भेंडी फ्राय, तर ही भा भेंडी सारखं तेच तेच खाऊन कंटाळा येतो. म्हणून मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भेंडी फ्राय. तर ही भेंडी फ्राय एकदम खूप कमी वेळामध्ये होते. या भाजीसाठी आपल्याला खूप काही साहित्यसुद्धा लागत नाही आणि पटकन आणि एकदम कमी वेळामध्ये अशी होते. चला तर मग या भेंडीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागल्या लागणार आहे ते पाहूया. तर या भेंडीच्या भाजीसाठी आपण करारी भेंडी म्हणू शकतो, भेंडी फ्राय म्हणू शकतो, अशा अनेक प्रकारे आपण सांगू शकतो. तर इथे मी ही एक पाव भेंडी घेतलेली आहे. आता मी इथे बघा ही भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पुसून सुद्धा घेतलेली आहेत. तर तुम्ही अशी छोटी भेंडी घ्या म्हणजे तुम्हाला ती फ्राय करायला चांगली पडतील. बाकी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. बेसन, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याला छान कुरकुरीतपणा यावा म्हणून. जिरा पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, हिंग, हळद, मीठ, गरम मसाला, चाट मसाला. आता इथे तुम्ही भेंडी चिकट होते म्हणून लिंबूसुद्धा वापरू शकता, पण मी चाट मसाला घेतलेला आहे म्हणून मी लिंबू लिंबू वापरणार नाहीये. चला तर मग आता ही भेंडी फ्राय कशी करायची ते आपण पाहूया. मी इथे टिश्यू पेपरवर सुद्धा परत एकदा ही भेंडी अशी पुसून घेतलेली आहेत, म्हणजे त्यामध्ये पाण्याचा अंश राहायला नकोय म्हणून ही अशी पुसून घ्यायची आहे छान. आता ह्या भेंडी फ्रायसाठी ही भेंडी कशी कट करून घ्यायची आहे ती आपण पाहूया. हे आपण कट करून घ्यायचे आहे.
तर ही पहा आपली भेंडी अशी कट करून झालेली आहे. आता याच्या आपल्याला चार तुकडे करून घ्यायचे आहेत. कशा प्रकारे ते मी दाखवते तुम्हाला. हे पहा, तुम्ही हे असेही ठेवू शकता किंवा यामध्ये अजून दोन कापासुद्धा करू शकता. हे पहा, अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. म्हणून म्हटलं मी की तुम्ही यामध्ये ही भेंडी, अ, ही भेंडी तुम्ही छोटी साईजची असेल तीच घ्या, म्हणजे तुम्हाला तेला, तेलामध्ये फ्राय करायला चांगली होते. आणि जेवढं तुम्ही मोठी भेंडी घ्याल ती वजलेली जर असली तर आपण त्या बिया काढून घ्याव्या लागतात. आता ह्या भेंडी ही कोवळी आहे त्याच्यामुळे आपल्याला याच्या बिया काढून घ्यायची गरज नाहीये. हे पाहू शकता तुम्ही. आणि भेंडी चेक करून घ्या. आता ही पहा, मी इथे एक भेंडी कट केली तर बघा याच्यामध्ये कसे किडे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच चेक करून घ्या. तर ही भाजी करताना पाहू शकता तुम्ही, हे पहा अशा प्रकारे आपलं कट करून झालेले आहे. आता आपली ही भेंडी कोवळी आहे म्हणून हे आपण बिया काढून टाकणार नाहीयेत, आपण ही अशीच घेणार आहेत. म्हणून म्हटलं की कोवळे भेंडी घ्या. तर हे पहा, आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. बेसन घालते, दोन चमचे बेसन घातलेलं आहे मी आणि एक चमचा मी तांदळाचं पीठ घालते. याने कुरकुरीतपणा छान येतो. आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, जिरं पावडर, लाल तिखट, हिंग, गरम मसाला, हळद. छान मिक्स करून घेऊया. म्हणजे ह्या मसाल्यांचा आणि बेसनचा ह्या पिठाचा पूर्ण कोट ह्या आपल्या भेंडीला जमा झाला पाहिजे, म्हणून छान मिक्स करून घ्या. इथे तुम्ही आला लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता. मी ही अर्धा चमचा आला आणि लसणाची अशी दरदरीत वाट हे केलेली पेस्ट घातलेली आहे. हे पहा, ही आपली भेंडी तयार झालेली आहे. आपल्याला आता इथे तळणीसाठी कडकडीत तेल करून घ्यायचं आहे आणि मग भेंडी टाकायची आहे. आपलं तेल आलेलं आहे का आपण, तर आता आपण ही भेंडी फ्राय करायला टाकूया.
खूप जास्त एका वेळेस घालायची नाहीयेत. आणि आपल्याला ही भेंडी असं जास्त फ्राय करून घ्यायची आहेत. खूप जास्त तेल गरम झालेलं असेल तरच टाकायचे आहेत आहेत कारण ती तेलामध्ये उतरून जाईल. ही पहा आपली क्रिस्पी भेंडी फ्राय तयार झालेली आहेत. ही पहा किती कुरकुरीत झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला आवाज येतोय का? हे पहा, खूप छान कुरकुरीत झालेली आहेत. हे बघा. आता यामध्ये मी हळद खूप कमी घालायची आहे, कारण आपण हळद जास्त घातली किंवा चुकून आपल्याकडून हळद जास्त पडली तर ह्या फ्राय याच्यामध्ये तिला त्याचा कलर काळपट होतो, म्हणून आपल्याला अशा फ्राय ह्याच्यामध्ये हळद कमीच घालायची आहे. हे पहा. आणि मी जेव्हा आलं आणि लसूण याच्यामध्ये घातला तर तो ओलावा त्याला त्या पिठाला यावा म्हणून घातलं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही रेसिपी करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. कारण भेंडीचा तोच प्रकार सारखा खाऊन कंटाळा येतो. तर ही तुम्हाला क्रिस्पी भेंडी वरण भातासोबत, नुसतं वरण भात असलं तरीही खूप छान आणि चविष्ट लागते. यासोबत तुम्हाला पापडाची सुद्धा गरज नाहीये. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओजसाठी बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.